मेहकर विधानसभा तगडा उमेदवार देणार रविकांत तुपकर. मेहकरातील बैठकीत ताकदीनं लढविण्याचा कार्यकर्त्यांचा निर्धार. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलनाच्या तयारीला लागा रविकांत तुपकर. रविकांत तुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मेहकर येथे अतिशय उत्साहामध्ये पार पडली. या बैठकीला सोयाबीन कापूस घेणाऱ्या आंदोलनांचे टप्पे ठरविण्यात आले. त्याचबरोबर आक्रमक आंदोलनाची दिशाही ठरविण्यात आली. तसेच संघटनात्मक बांधणी आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला व मेहकर विधानसभा मतदारसंघात शेतकरी कष्टकऱ्यांचा अतिशय ताकदीचा उमेदवार असेल या मेहकर विधानसभा अतिशय ताकदीनं लढवणार अशी घोषणा यावेळी रविकांत तुपकरांनी केली. या प्रसंगी अनेक तरुण या चळवळीमध्ये प्रवाहात सहभागी झाले. त्यांची रविकांत तुपकरांनी स्वागत केलं व के जैन हॉल मध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर डाले यांच्या नेतृत्वामध्ये या बैठकीचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. तर बैठकीला मेहकर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Samata Marathi बुलढाणा प्रतिनिधी मोहन दुतोंडे, संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव झिरो एक तेहतीस.